नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras शहरातील मानोरा रोडवर तीन वाहनांचा विचित्र अपघात. आज दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी दिग्रस शहरातील मानोरा रोडवर तिरुपती सेलिब्रेशन हॉल समोर तीन वाहनांचा विचित्र अपघात झाला. वाहनांचे प्रचंड नुकसान झाले, परंतु जीवितहानी टळली. तिरुपती सेलिब्रेशन समोर ट्रॅव्हल्स क्रमांक एम एच सोळा बी सी सोळा एक्कावन्न उभी होती. उभे असलेल्या ट्रॅव्हल्सच्या मागे एम एच एकतीस एफ एच नव्याण्णव झिरो दोन ही दुचाकी उभी करून दुचाकीस्वार लघुशंकेला गेला. तितक्यात M H twenty B Y three four two one ही चार चाकी वाहन वेगात आले व दुचाकीला जबर धडक दिली. धडक दिल्याने दुचाकी चकनाचूर होऊन ट्रॅव्हल्सच्या मागील भागात घुसली, तर ट्रॅव्हल्सचा मागचा भाग चकनाचूर झाला. तीनही गाड्यांचे भरपूर नुकसान झाले असून घटनास्थळी पोलीस पोहोचले आहे.